नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खानदेशी एक सोपी रेसिपी दाखवते की जी अगदी सर्रास प्रत्येकाच्या घरामध्ये असते. तर तिळाची चटणी, तिळाची चटणी खूप प्रसिद्ध आहे खानदेशमध्ये. कळण्याच्या भाकरीसोबत किंवा कुठल्याही अशा रेसिपींसोबत ती अगदी आवडून खाल्ली जाते. तीळ ही खूप पौष्टिक असते, हाडं मजबूत करण्यासाठी खूप चांगली असते. तर आपण तिळाची चटणी करा, केली नसेल तर व्हिडिओ बघून नक्की करून पहा. ही तीळ घेतलेली आहे एक दोन वाट्या, तव्यावर छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे अगदी मंद आचेवर. त्यानंतर लसूण घेतला आहे, हा गावरानी लसूण आहे, हा मी सोललेला नाही आहे कारण पूर्वी असाच न सोलता टाकला जायचा, कारण लाल लसूण जो असतो हा हा खूप पौष्टिक असतो जर न सोलता घेतला तर. मी हा सर्रास असा बऱ्याचशा रेसिपींमध्ये न सोलताच वापरते. एक वाटी मिरची घेतलेली आहे, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे. तर आधी आपल्याला मिरची, लाल मिरची, मीठ आणि ल तीळ ही पन्नास टक्के मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि पन्नास टक्के झाल्यानंतर मग आपल्याला लसूण त्यात टाकून पुन्हा ते भांडं फिरवायचं आहे. हे पहा, पन्नास टक्के मी तीळ मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. त्यात आता आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण कमी टाकायचं नाही आहे, भरपूर घालायचं आहे. लसणामुळे लसूणची तिळची चटणी खूप छान लागते. आता हे पुन्हा आपण फिरवून घेऊया. मस्त अशी तिळची चटणी तयार आहे. मस्त असा सुगंध येतोय लसूणचा आणि गरम गरम किंवा ताजी ताजी तुम्ही कळण्याची भाकरी, धपाटे किंवा पराठे किंवा कुठल्याही दशम्या असल्या तर त्यासोबत ती खायची आहे आणि खूप टेस्टी लागते. तर एकदा नक्की करून पहा. माझ्या ज्या ज्या व्हिडिओमध्ये मी दाखवत असते त्याच्यावर चटणी, तर ती हीच आहे चटणी. पुन्हा भेटूया अशाच खानदेशी नवीन रेसिपीमध्ये.